नमस्कार मित्रांनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे Teacher Factory आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्यासाठी या ठिकाणी अतिशय अतिशय आनंदाची बातमी आहे की TET भरती आणि TET भरती, बघा TET भरती आणि TET भरती दोन्ही परीक्षेच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत आणि ह्या तारखा काय आहेत ह्या सर्व आपण पाहणार आहे. त्या अगोदर ह्या तारखा कोणी जाहीर केल्या तर ह्या कोर्टानं जाहीर केलेल्या आहेत. तसं या ठिकाणी शिक्षण आयुक्त जे आहे शिक्षण परिषद त्यांनी जाहीर केलेल्या आहेत. मात्र कोर्टानं विचारलं की तुम्ही परीक्षा नेमकी कधी घेणार, ती पिटिशन टाकलेली आहे. ही पिटिशन टाकलेली आहे 23-26 तारखेची. या ठिकाणी बघा पूर्ण माहिती कशी दिलेली आहे. लिस्ट this petition on 5 April 2024 the urgent order कॅटेगरीमध्ये he petition या ठिकाणी काढलेली आहे. या पिटिशनमध्ये the learned advocate Nikam places on the record copy of the commissioner communication dated 26/3/2024चं receive by him from the commissioner of Maharashtra State Examination Council 2 pages. या ठिकाणी म्हणजे त्यांनी 2 पेजेसचं जे दिलेलं आहे ते या ठिकाणी आपण पाहणार आहे. लक्षात ठेवा, the same is taken on record and collectively mark as X for the identification असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. ज्याच्यामध्ये referring to the second page of X he submitted that the TET exam is tentatively scheduled to the held in August September. म्हणजे या ठिकाणी अजूनपासून 4 ते 5 महिने, 5 महिने या ठिकाणी TETसाठी आता काय आहे आपल्याकडे वेळ आहे. तर मित्रांनो 5 महिन्याचा वेळ आहे. नंतर यांनी सांगितलेलं आहे and the TET exam is tentatively schedule in November December. म्हणजे TET exam कधी होणार आहे? डिसेंबर. तर मित्रांनो तुम्हाला अतिशय आनंदाची बातमी आहे, त्यामुळे आपली TETची बॅचसुद्धा सुरू केलेली आहे. आणि the learned advocate to the petitioner prays that respondent to the declare the should not miss the time schedule. तर या ठिकाणी असं सांगितलं की टाइम टेबल बदल झालेला पाहिजे नाही. आणि हे जे पिटिशन्स आहे, we appreciate the examination council has come out with the tentatively plan and were inform that this would be regular annual features. नंतर in view of the above by concerned the parties this petition is disposed of. या ठिकाणी पिटिशन संपलेली आहे असं सांगितलेलं. या ठिकाणी जोशी हे जज आहेत. आणि या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला अत्यंत आनंद आहे की आपण TET भरतीसाठी पेपर 1 आणि पेपर 2 दोन्ही परीक्षेची जी कॉमन बॅच आहे ती कॉमन बॅच या ठिकाणी आपली 5000 रुपये फीस आहे. किती फीस आहे? 5 महिन्यासाठी तुम्हाला 5000 रुपयाची फीस आहे. मात्र गुढीपाडव्याची ऑफर आपली आजपर्यंत असल्यामुळे ही 5000 रुपये फीस न घेता तुम्हाला फक्त 2500 रुपयामध्ये 5 महिने या ठिकाणी बॅच मिळणार आहे. किती? 2500 रुपयामध्ये पेपर 1 पेपर 2 पूर्ण 5 महिने तुम्हाला बॅच भेटणार आहे. म्हणजे तुम्हाला परीक्षा होईपर्यंत परत बॅच जॉईन करायची गरज नाही, अशी ऑफर तुम्हाला देण्यात येत आहे. ही ऑफर मित्रांनो 2 दिवसच फक्त तुम्ही या ठिकाणी येऊ शकता जास्तीत जास्त, त्याच्यानंतर मात्र याची फीस ही तुमची वाढणार आहे. तर तुम्ही पटापट जॉईन करू शकता. बॅचमध्ये live class, recorded lecture, test series, notes, तुमचे जेवढे जुन्या प्रश्नपत्रिका, सगळ्या जुन्या प्रश्नपत्रिका, सोल्युशन वगैरे वगैरे सगळं तुम्हाला त्या ठिकाणी अवेलेबल होणार आहे. त्यानुसार मित्रांनो, तुम्ही ह्या बॅचेस जॉईन करू शकता. तुम्हाला पेपर 1च्या टेस्ट सिरीज त्यात अवेलेबल असतील. पेपर 2मध्ये सामाजिक शास्त्राची टेस्ट सिरीज अवेलेबल असेल. पेपर 2ची गणित विज्ञानची सुद्धा टेस्ट सिरीज तुम्हाला काय असणार आहे? अवेलेबल असणार आहे. तर अशा पद्धतीनं मित्रांनो, तुम्हाला सर्व दिसणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे? फक्त OO Academy पुणेचा ॲप डाउनलोड करायचा आहे. 8010457760 नंबरवर कॉल करायचा आहे किंवा व्हॉट्सअप करायचा आहे. तुम्हाला TETचा टाइम टेबल आणि सर्व तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, तुमचे डेली 4 लेक्चर होणार आहेत. किती लेक्चर? डेली 4 लेक्चर, सॉरी, 4 लेक्चर होणार आहेत, जेणेकरून मानसशास्त्र असू द्या, सायकोलॉजी असू द्या, परिसर अभ्यास असू द्या, सामाजिक शास्त्र, गणित हे सर्व विषयाचे तुमचे लेक्चर एकाच बॅचमध्ये मिळणार आहे. पेपर 1 आणि पेपर 2 दोन्हीचे सुद्धा लेक्चर, वेगळी बॅच जॉईन करायची गरज नाही. आजच या ऑफरचा तुम्हाला काय घ्यायचा आहे? लाभ घ्यायचा आहे आणि पटापट ॲप डाउनलोड करायचा आहे. तसंच मित्रांनो, नेट भरतीची सुद्धा परीक्षा 10 जूनला होणार असल्यामुळे त्याचं सुद्धा टाइमटेबल आल्यासारखंच आहे, ती सुद्धा तुम्ही तयारी करू शकता. आपल्या नेटच्या सुद्धा बॅचेस आपण काय अवेलेबल केलेल्या आहेत. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.